नमस्कार मित्रांनो, सुरेश दातीलकर या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरू तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, रात्रीचे आपण आता आलेलो आहे सोनारपाड्याला आणि अ, सोनारपाड्याला आल्याच्या नंतर तुम्हाला माहितीच आहे की आपल्याला मोठा सोन्या तसेच अ, आपला अ, छावा उर्फ उज्जैन आपल्याला हे सर्व नंदी बघायला भेटतात. चला बघूया अ, सोन्याची तब्येत वगैरे कशी आहे. अ, पाखऱ्या आणि आपला छोटा सोन्या उर्फ सुंदर आपल्याला दोन दोन तारखेला बघायला भेटणार आहे की नाही कोरेगावच्या मैदानामध्ये. अ, काही अपडेट आहेत ते घेऊया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा, मित्रांनो, हा आलेलो आहे आता आपण सोनारपाड्याला. अ, संध्याकाळचा टाईम आहे आणि संध्याकाळ म्हणजे रात्रीच आहे. आता जाणार होतो आता पण उसाटण्याला, पण आपला राजेश भाई रस्त्यातच भेटला. उ उसाटण्याच्या मैदानाची एक मॅची अपडेट घेतलेली आहे. तर इकडे बघा गौरी आहे आपल्यासमोर आणि नक्कीच छावा छावा पन्नास पन्नास एकदम अग्रेसिव्ह. याला राग का बघशील बाई, यो बाक यो मारायला आला, लय बेकार काम, लय मरते लय मरते लय मरते. अं, मित्रांनो, नामकरण अजून केलं नाही तरी पण कमेंट सेक्शनमध्ये नाव सुचवत राहा. सगळेजण छावाच बोलतायत, उज्जैन बोलतायत. यो मारायला बघ कसा ये रे इकडं ये. ऐ, बाबा बाबा बाबा. इकडं अं, आपली गौरी आहे आणि डॉक्टर आलेले आहेत तिकडं. पाखऱ्याला बरं नाही आहे, सलाईन वगैरे आताच लावली बघा. उद्याचं मैदान होतं पण अं, मला तरी वाटतं कॅन्सल करतील, कारण का पाखऱ्याची तब्येत एकदम डाऊन आहे, ताप आलेला आहे पाखऱ्याला.
बाहेर भेटतो.
डॉक्टरला मरला असता आता याला.
डॉक्टर आले, इंजेक्शन वगैरे देत आहेत.
बस झालं भाऊ.
ए, सर.
गोळ्या देतो लिहून, ते दादाला सांगा द्यायला.
सलाईन वगैरे आणलेले मित्रांनो, ताप आले पाखऱ्याला.
इथं
जा जा आता जा.
छावा तो थांब नाही भाई, तो मारते. मग संकेत भाई, कधी झाले पाखऱ्याला नक्की?
ताप आले ताप, एकशे सात ताप.
बाबा बाबा. मग उद्याचं मैदान कॅन्सल का मग?
कॅन्सल.
आणि कोरेगावला आहे का नाही पन्नास पन्नास धावणीचा कोण?
छोटा ना.
छोटा सोन्या आपल्याला बघायला भेटेल. सध्या हल्ली गुलालानच असतं नाही का वरती?
हा, लागोपाठ तीन मैदान गुलाल राहिले.
मस्त. म्हणजे पुढच्या ना चांगले चांगले आपल्याला शर्ती पण इकडे बिनजोड लावून बघायला भेटतील नाही का?
छोटा सोन्या कॅन्सल करून छोटा सुंदर नाव ठेवले.
छोटा सुंदर का? अरे वा, छोटा सुंदर. आणि आपला पाखऱ्या बघा एकदम तब्येत डाऊन दिसते, शांत आहे. आताच सलाईन वगैरे लावली, इंजेक्शन मारलं, बीपी
तिथं चोळायचं राहिलं.
आता सलाईन लावलं मित्रांनो, त्याच्यामुळे जरा थोडा शांत झाले. अगोदर घाबरत होता थोडासा, आता ओके शांत झाले. नाही तर पाखऱ्या बघा एकदम अग्रेसिव्ह आपल्याला आणि एकदम तरतरीत दिसत असतं, पण आता थोडासा नाराज आहे. आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या. भाई कॅमेरा चालू केला तर नजर काय बघशील, नजर बघ नजर भाई, हात पुरं आपला <laughs> मी नाही पुरं.
त्याच्या खांद्याला लावला होता.
हम्म, मित्रांनो आपला नक्कीच सोन्या म्हटलं की भरभक्कम.
या.
सध्या तरी आपल्याला सोन्याची थोडीशी तब्येत डाऊन वाटते.
ये.
आणि मी आलो आणि हात ना लावणार असं कधी झालंय भाई? पोहोचवता का कधी कधी शिंगा तो?
माहिती आहे.
काय नाही करत.
अरे बाबा तुला नाही माहित अजून. ये सोन्या पुढे ये पुढे. चंद्रकोर अशीच नाही त्या शिंगांची.
हम्म पोहोचवतो हे रे,
ये पुढे सोन्या. झालं?
हे हात लावून देते नाही बाई.
माहिती नाही त्याला, माहित नाही अजून.
हम्म सोन्याचं बाई ना हात. ये सोन्या इकडं, ये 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 सोन्या, सोन्या ये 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 इकडं सोन्या, ये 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 ये. बघा मित्रांनो अजूनपर्यंत आवाजावर हे करतं, पण मित्रांनो सोन्याची तब्येत थोडीशी डाऊन वाटते का सोन्या? या इकडं या या बाबा अजून आला. तर तब्येत थोडीशी डाऊन वाटते सोन्याची, पण नक्कीच संकेत आहे बोलला तर मेहनत मजबूत घेणार. आणि सोनार पाड्याला आल्याच्या नंतर सोन्या त्याचप्रमाणे आपल्याला भरभक्कम असा सोन्या बघायला भेटणार शंभर टक्के. सोन्या भाई रागू नको, घबरा घब सोन्या. सोन्या आपल्या इकडे भाऊ पण आले. भाई कळले का ना व्हिडिओ व्हिडिओ हाच नाही का मग भाई फोटो पाठवा का मला थंबनेलसाठी.
नाही रे आज नाही. काढू काढू आरामात काढू.
काढले का काढले का नाही काढला का?
मस्त सगळं सगळं नाही काढला, एकच काढला.
चालेल भाई, भाईचे भाईचा फोटो थंबनेलला असेल का आता काढणार आहे तो, एकदम कडक कर भाई. बघा मित्रांनो एकदम शांत झाले पाखऱ्या. सोनार पाडायला आल्यावर भाई सगळे अग्रेसिव्ह दिसतात. यो बघू कसा आहे. हे हल इकडं हल हल बरं ना. अरे
उडवील ना मागून तो उडवील.
भाई सोनारपाड्याची सगळी बैल अग्रेसिव्ह. यो पण चल रे तिकडे, हल हल. याचा काम बॅ का यो बघ, यो पुचकला तर बघ भाई, पक्का रागीन ना, पक्का रागीन. यो बा मित्रांनो आता थोड्या टायमात निघू आपण, ट्रॅफिक पण जाम आहे भाई. इकडे मेंढा, इकडे बक बकरा.
हे बघ ना, हे बघ ना, हे बघ कसा मध्येच लाडाला त्याला.
हा यो बा
हे बघ, हे बघ, हे बघ.
लाडा ना तो मारील भाई, मारील तो, मारील भाई.
मार.
थोडस जवळ जा ना. हा यो बा, यो जे यो जे चांगलं कुचक, यो जे कुचक तिथं.
मार ना, मार खा ना तू. मी मोबाईल पकडत असेल जा ना तुझा. आज सूरज बघ कसा जात आईच्या गावी. सूरज मागच्या बघ बरोबर.
शांत राहा,
मागे ढकल त्याला, मागे ढकल.
अरे कुठं चले ये.
गपरा गपरा, थांब ना, कदरू नको बाई. आता रे लाग शांत होई.
कोरेगावची तयारी करतोय तो.
हा अजून शांत बना, शांत बना, काय याला भाई फुल ताकद, फुल ताकद.
ताकद बघ गौरी, माग मागे ढकल एकदम मस्त ताकद.
चल चल तिकडे, चल चल मागे.
ती बघ, ती बघ, ती बघ कसा आवाज काढतो.
थांब, गपरा.
आवाज नाही.
हो.
संकेत मित्रांनो छावाचा काम डेंजर. ताते जा ना जरा जवळ जा ना.
मला नाही
तात्याला काही ना घरी बोलते, पण त्याच्या भरोसा कोण ठेवेल. यो जे काही ना घरी येले भाई, कामच डेंजर. ये इकडे ये. नाही ना भाई, रास मरते भाई आत्तापासूनच करंट कसा. नाही रे भाई नाही, शांती जे शांती जे.
अरे काय
तिला हात करून जा, हात करून जा मग.
गौरी हा
तिला हात कर, तिला बरं हात करून जा असा माझा नाव.
हा ग ये गौरी, गौरी शांत आहे. ये ये बाबा मारणार नाही ते. सग- सगळी सारखीच आहे.
ए थांब, तिथंच थांब. एंट्री नाही, डायरेक्ट उचलेल.
ए छावा, ए छावा,
त्याची मम्मी लय डेंजर आहे छावा.
खतरनाक काम आहे, खतरनाक भाई, एकदम आरामात येता, शांतीचे. नाही थांब ना भाई, थांब ना, मी काहीतरी सांगायला आले ना भाई. ए भाई हे थांब ना जरा, एक ना.
ये चल.
थांब. ए येतं का कोरेगावच्या मैदानाला? यो लगे यो लगे भाई, दोन तारखेला चालल्या बघ, यायचा तर चल. येते का? हा येते का? चल येते का? चल यो. चांगलाच मागलो सोन्या. हे सोन्या आवाज द्यायचे कुठे बघा कसा बघताय. नजर नजर बघ कसली कडक. तर मित्रांनो उद्याच्या मैदानाला आपला पाखऱ्या येणार होता, पण पुढे तब्येत बरी नाही, हाताच एक सलाईन लावले, ताप जरा जास्त झाले त्याच्यामुळं बघा थोडंसं असं मला वाटतं कापतंय. तब्येत ठीक नसल्या कारणाने आपल्याला एक तारखेला बघायला नाही भेटणार पाखऱ्या. तसेच दोन तारखे कोरेगाव मैदानामध्ये छोटा सोन्यावर खूप सुंदर छोटा सुंदर आपल्याला बघायला भेटेल कोरेगाव दोन तारखेच्या मैदानामध्ये. मित्रांनो नैवेद्य बघा किती मस्ती करते. नैवेद्य नाव काय याचं? याचं नाव काय?
बकरा.
बकरा नाव आहे का? कुठच्या आणले? हा शर्त्यांशी आणले. जिंकले का? कोणी जिंकले?
बोला भाऊ.
कोणी जिंकले?
रवांडे.
ओके, मग याचं नाव का ठेवले? उज्जैन. नक्की नाव का? अजून नाव ना ठेवलं बोलतं?
नाव ठेवलं नाही ना अजून बाबू.
नाव ठेवायचं. अरे वा बाई नुसतं.
अरे वा,
ए बादशाह कुठं? बादशाह बादशाह कुठं? दाखव दाखव बोटकर कुठं?
हे पाचशे कुठे दाखव.
बादशाह कुठं आहे? यो बाग बादशाह, सोनारपाड्याचा बादशाह. नाद नाही. नाही तुला कुठला बैल पट्ट?
मोडा.
मोठा सोन्याच.
काका सांग कुठलं कुठलं पहिलं आवडतं.
मोडा.
आणि आपला छोटा सोन्या कुठं? सुंदर घाटावर ग.
तो घाटावर.
मग पळणार आहे का दोन तारखेला कोरेगावला? हो पळणार आहे. ए याला न्यायचं का पण शर्तीना?
नाही, तो पळत नाही.
नाही याला हे बकऱ्याला न्यायचं का शर्तीना? इकडे बघ ना, ये हे बकऱ्याला न्यायचं का शर्तीना?
इकडे बघ ना. करते नाही.
हा दुसरा आहे बघ, तो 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 जोर करू त्याला.
त्याचं नाव का, त्याचं नाव का?
त्याला सांग.
त्याला केसात का राहू दे, चल पळेल ना, चांगला पळेल ना. पळवलेलं का दुनियाला?
नाही पळत ते.
पळता का मग? चाललं आपण शर्ती शर्ती शर्तीना नाही हो, आमच्या कुत्र्यांशी शर्यत जाऊ त्यांच्या.
यो पण यो पण पळत.
अरे बा
अरे वा,
अरे बाई, मस्ती ऑल टाइम मस्ती चालू.
मित्रांनो सोने.
बघा मस्त एकदम बसले, खाणं वगैरे खाल्लं. आता दूध पियाचा टाइम झालेला आहे. इकडं आपला पाखरे देखील आता डॉक्टर गेलेत, गोळ्या वगैरे आणि इंजेक्शन सलाईन वगैरे दिले. इकडं रश्मिता दिदी आले. आता थोड्या वेळानंतर सोन्याला दूध पोचतील. सगळी भाऊ आहेत अजूनपर्यंत सगळी, कारण का सोन्याचा लुकत तसा आहे, जेवढा वेळ बघू तेवढा वेळ कमी असा आपला सोनार पडायचा सोन्या.
तर चला मित्रांनो, आता निघतो मी पण, अ, वेळ झाला. उद्या भेटूया मैदानामध्ये. तिकडं सोन्याचा सोन्याचा पोरगा बघा मस्त एकदम बसलेला आहे. छावा छावा पन्नास पन्नास.